Swami samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी म्हणतात की सुखासाठी कोणापुढे देखील हात पसरू नका, त्यापेक्षा तुमच्यावर जे काही दुःख येणार आहे, जी काही संकट आहेत तर त्याच्यावर मात करा, म्हणजे तुमची चांगली वेळ येईल. बघा, तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण करणारे हे फक्त स्वामी महाराज आहेत. येत्या 14 डिसेंबरला दत्तजयंती आहे आणि आपण प्रत्येकजण त्या दिवसाच्या आतुरतेने वाट पाहत असतो, कारण या काळांमध्ये आपण भरपूर जणांनी सेवा सुरू केलेली आहे. आपल्या घरामध्ये सुख शांती असणं महत्त्वाचं आहे. घरांमध्ये पैसा असतो पण घरामध्ये सतत आजारपण चालू असतं, पाहिजे तसं सुख नसतं, घरामध्ये भांडण तंटे वादविवाद देखील होत असतात. अशा अनेक समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. म्हणजेच काय, तर आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येण्यासाठी, आपल्या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपण दत्त जयंतीपर्यंत काही सेवा करायच्या आहेत. आता प्रत्येकालाच gurucharitra parayan करायची इच्छा असते, पण ते काही जमत नाही, कारण की कोणाचं काही घरचा प्रॉब्लेम असेल, म्हणजे बाळ लहान असेल किंवा कामासाठी कोण ऑफिस बाहेर जावं लागत असेल किंवा आपल्याला सेवा करायची इच्छा तर आहे, तर मग दत्तजयंतीपर्यंत साधी आणि सोपी कोणती सेवा करावी याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त श्री Swami samarth नक्की लिहा. आता बघा की आपल्या कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या मनाचा तोल ढासळू न देता स्वामींचं नाव हे आपण सतत घ्यायला पाहिजे. स्वामींनी माझ्यासाठी योग्य असेल ती योजना तयार केलेली असेल. मी स्वामींकडे प्रार्थना करते की तुम्ही ठरवून दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी मला तुम्ही सद्बुद्धी द्या, योग्य वेळेची वाट बघण्यासाठी सहनशीलता द्या, त्याआधी शेवटी योग्य तो वेळ समजण्यासाठी ज्ञान द्या. श्री स्वामींची लीला ही अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा आणि विश्वास ठेवा. स्वामी सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव आपल्याला नक्कीच होईल. आता दत्तजयंतीपर्यंत कधीपासून सेवा करायची आहे तर बघा, 8 ते 14 डिसेंबर सेवा करू शकता किंवा 9 ते 15 डिसेंबर जरी ही सेवा केली तरी पण चालेल. आता कोणती पण सेवा असो, त्या सेवेसाठी आधी आपण संकल्प करायचा आहे. मग आपल्याला अगोदर आपल्या जवळपास असणाऱ्या दत्त महाराजांच्या किंवा स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये, मठामध्ये जायचं आहे. आपण एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायची आहे, तसेच त्या नारळाला लाल रंगाचा कलावा बांधायचा आहे आणि आपण खडीसाखर नारळ आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्याला स्वामींकडे प्रार्थना करायची आहे, सेवा करायची आहे, त्याबद्दल सांगायचं आहे.
स्वामींना आपल्याला सांगायचं आहे की ही मी सेवा करणार आहे, तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या. त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना स्वामी महाराजांना सांगायची आहे. बघा, कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल, कोणतीही असेल, तुमची नक्कीच पूर्ण होईल. त्यानंतर तो नारळ आणि खडीसाखर स्वामींपुढे ठेवायची आहे. अगदी आपल्या मंदिरामध्ये केंद्रामध्ये जर जाणं शक्य नसेल तर आपण जेव्हा पण सेवा करायला सुरुवात करणार असाल, मग 8 तारखेला असेल किंवा 9 तारखेला असेल तर पहिल्यांदा आपल्याला नारळ आणि खडीसाखर स्वामी महाराजांपुढे ठेवायचं आहे. मग घरामध्ये ठेवलं तरी पण चालेल आणि जेव्हा पण तुम्ही मंदिरामध्ये जाणार आहात तेव्हा नारळ आपल्याला तिथंच ठेवून यायचं आहे. तसे सर्वात महत्त्वाचे म्हणजे संकल्प घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर आपण आपल्या उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये एक फूल ठेवायचं आहे, थोड्याशा अखंड अक्षता ठेवायच्या आहेत, हळदी कुंकू त्यावरती अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपण किती दिवसांची सेवा करणार आहात तसेच कोणती सेवा करणार आहात आपण स्वामी महाराजांना सांगायचं आहे. तसेच तुम्ही ही सेवा माझ्याकडून पूर्ण करून घ्या. त्यानंतर आपलं नाव, आपलं गोत्र देखील सांगायचं आहे. नंतर हे पाणी आपण 3 वेळा ताम्हणामध्ये सोडायचं आहे. नंतर तुळस सोडून तुम्ही कोणत्याही झाडाला हे पाणी अर्पण करू शकता किंवा घालू शकता. आता आपण कधी पण सेवेला सुरुवात करू शकता. मग 9 तारखेला असेल किंवा 8 तारखेला असेल, तुम्हाला अगदी सकाळी किंवा सायंकाळी जेव्हा जमेल तेव्हा सेवा करा. फक्त दुपारी 12 ते 12:30ची जी वेळ आहे त्या वेळेमध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही. आपण कोणत्या सेवा करू शकतो तर बघा, सर्वात महत्त्वाचे आहे म्हणजे आपल्याला gurucharitra parayan जर शक्य असेल तर आवर्जून gurucharitra parayan करायचं आहे. आणि gurucharitra parayan करण्यासाठी वेळ नसेल तर तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र देखील पठण करू शकता. आपण रोज संक्षिप्त गुरुचरित्र पठण करायचं आहे. आता या सेवेसाठी आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. म्हणजे काय तर मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आपल्याला जेवढे नियम पाळता येतील तेवढे नियम आपल्याला पाळायचे आहेत. आता गुरुचरित्र पारायणामध्ये खूप नियम असतात. तसेच आपण संक्षिप्त गुरुचरित्र पारायणामध्ये मांसाहार हा बंद करायचा आहे, कांदा लसूण देखील वर्ज्य करायचा आहे आणि ब्रह्मचर्याचं देखील आपल्याला पालन करायचं आहे. हे नियम आपल्याला पाळायचे आहेत. तर आता आपण संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करण्यासाठी आपल्याला जास्त काही वेळ लागणार नाही. तर आता भरपूर कमेंट येतात की आम्हाला सेवा करणं शक्य नाही, मग अशा वेळेस आम्ही काय करावं? तर अशा वेळेस तुम्ही अगदी श्रवण केलं तरी पण चालेल. आपल्याला स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा मिळत असतो. काहींना वाचता येत नाही किंवा अगदी घरामध्ये लहान बाळ असतं, सेवा तर करायची आहे पण आपल्याकडे तेवढा वेळ देखील नसतो. मग अशा वेळेला आपण काय करायचं आहे तर आपण घरातील दुसऱ्या व्यक्तीकडून पठण करून घेऊ शकता किंवा तुम्ही फक्त श्रवण करून घेऊ शकता तरी पण चालेल. तसेच आपण या सप्ताहाच्या काळामध्ये आपण गुरुचरित्रामधील 9वा अध्याय पठण करू शकता. 9वा अध्यायाने आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती देखील पूर्ण होत असते. तसेच आपण गुरुचरित्रामधील 14वा अध्याय देखील पठण करू शकता. तसेच त्यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण एक श्लोकी गुरुचरित्र देखील पठण करू शकता. ज्यांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही तर अशा व्यक्तीने एक श्लोकी गुरुचरित्र जरूर पठण करावे. मग एक श्लोकी गुरुचरित्र आपण कधी पठण करायचं आहे तर आपण एक नियम धरायचा आहे की आपण ही सेवा सकाळी करणार आहोत की संध्याकाळी करणार आहोत. जेव्हा संकल्प करणार आहोत तेव्हाच आपण सांगायचं आहे. मग अगदी सकाळी 6 ते 7च्या दरम्यान केलं तरी पण चालेल. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये आपल्याला करायचं नाही, कारण की ही वेळ ही दत्त महाराजांच्या, स्वामी महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्यामुळे आपल्याला ती वेळ सोडून नंतर आपण कधीही सेवा करू शकता.
अगदी सायंकाळी संध्याकाळीसुद्धा ही सेवा केली तरी पण चालेल. आता आपल्याला एक श्लोकी गुरुचरित्र 108 वेळा पठण करायचं आहे. आता हा श्लोक पठण करत असताना अगदी आपण मोठ्याने म्हणायचं आहे की ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही नक्कीच दूर होईल. हा उपाय करण्याच्या अगोदर आपण देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. तसेच आपल्याला 3 अगरबत्ती देखील प्रज्वलित करायची आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश अशा 3 अगरबत्ती आपण प्रज्वलित करायच्या आहे. तर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, त्यानंतर आसन घेऊन बसायचं आहे आणि मग आपण ही सेवा करायची आहे. एक श्लोकी गुरुचरित्र कोण दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिलुवाडीची संगमी, तेथून मठ गणगापुरी वसे वारी दिनांचे श्रमा. संपूर्ण गुरुचरित्र पारण्याचा असा हा एक श्लोक बनवलेला आहे. तर हा श्लोक अगदी आपण मोठ्याने आणि श्रद्धेने म्हणायचा आहे. आणि आता आपल्याला अगदी पठण करणे जर शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील हा श्लोक ऐकू शकता. आपल्याला या 7 दिवसामध्ये खंड न पडू देता हा श्लोक दररोज पठण करायचा आहे. अगदी मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. आता अगदी तुम्हाला घरामध्ये मासिक धर्म आहे आणि दुसरी व्यक्ती घरामध्ये जर ही सेवा करत असेल तर आपण वेळोवेळी गोमूत्र शिंपडायचं आहे आणि त्यानंतर परत या सेवेला सुरुवात करायची आहे. ही सेवा करत असताना आपल्या मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा आहे. तसेच गॅलरीचा दरवाजा असेल, खिडकी असेल ती उघडी ठेवायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती निघून जाईल आणि घरात सकारात्मकता प्रवेश करेल किंवा सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आपली जी काही इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होईल, फक्त त्यासाठी थोडासा उशीर लागेल. कधीकधी आपल्या आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन करावे लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथंपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ असते आपल्या परीक्षेची. म्हणजेच काय, इथूनच स्वामी सेवा सुरू होते आणि इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. स्वामींवर फक्त नितांत श्रद्धा आणि विश्वास असू द्या. तुमचं कोणतंही काम असेल, जे काही असेल तर तो विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं की कसं होईल, हे शक्य आहे का, पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवतात, पण स्वामींना या जगात अशक्य असं काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावरती विश्वास पाहिजे. अगदी एखाद्या गोष्टीसाठी उशीर लागेल पण ती गोष्ट तुम्हाला नक्की मिळेल किंवा ती गोष्ट पुढे जाऊन तुमच्यासाठी घातक असेल तर ती गोष्ट तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे फक्त तुम्ही श्रद्धा आणि विश्वास ठेवा, तुमच्या सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत जरूर शेअर करा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.